नमस्कार. श्रीमहालक्ष्मी देवी व्रत कथा मराठी, मार्गशीर्ष गुरुवार व्रत कथा, गुरुवार व्रताचे नियम, मार्गशीर्ष गुरुवार व्रत व देवीची आरती आणि महालक्ष्मी अष्टाक्षरी मंत्र या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. गुरुवार व्रत. गुरुवार व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करावी आणि शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे. जर आपणास मार्गशीर्ष महिन्यात गुरुवार व्रत करण्यास जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करावी आणि आठव्या गुरुवारी त्याचे उद्यापन करावे. मात्र या व्रताचे मार्गशीर्ष महिन्याचे आणि गुरुवारचे महत्त्व विशेष आहे. गुरुवारी सकाळी स्नान करून शरीर आणि मन दोन्ही दोन्हीही स्वच्छ करून हा पूजाविधी करावा. सकाळी उपवास करावा. केळी, दूध, फळे असा आहार घ्यावा. मात्र उपाशी राहू नये. काही अचानक व्यक्ती व्यक्ती आला आल्यास पूजा आणि आरती दुसऱ्याकडून करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. एकादशी, शिवरात्र अशा दिवशी पूजा आरती करून व्रताची कहाणी वाचावी किंवा ऐकावी. पूजा आणि आरतीचा लाभ घेण्यासाठी शेजाऱ्यांनीही बोलवावे, पण त्यावेळी शांतता असली पाहिजे. पूजेच्या दिवशी शक्य असल्यास गायीची पूजा करावी व गोग्रास द्यावा. गाय ल लगेच न मिळाल्यास नंतरही देऊ शकतो. व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी सात सुवासिनींना किंवा कुमारिकांना घरी बोलवावे. त्यांना बसायला आसन द्यावे. पूजा आणि आरती पूर्ण झाल्यानंतर त्यांना लक्ष्मी रूप मानून हळदी कुंकू द्यावे. एक एक फळ द्यावे. ही पूजा करण्यास ब्राह्मणाची, गुरुजींची आवश्यकता नाही. आपणच मनोभावे ही पूजा करावयाची आहे. देवीचे तोंड पूर्वेकडे करून किंवा उत्तरेकडे करून ठेवावे, म्हणजे पूजा करणाऱ्यांचे तोंड पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे होईल. पूजेची जागा जमल्यास गाईच्या शेणाने सारवावी. फरशी असल्यास ओल्या फडक्याने पुसून घ्यावी. त्यावर चौरंग किंवा पाटावर गहू किंवा तांदूळ वर्तुळाकार पसरून ठेवावे. त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढावे. एका एक तांब्याचा तांबा तर दुसऱ्या धातूचा चालेल. तो स्वच्छ घासून घ्यावा. त्यात पाणी भरावे. त्या पाण्यात एक सुपारी, पैसा व दुर्वा घालाव्यात. कलशाच्या तोंडावर पाच प्रकारच्या झाडांच्या पाच डहाळ्या किंवा पाच झाडांची प्रत्येकी पाच पाच पाने रचून त्यावर नारळ ठेवावा. नारळाची शेंडी वर असावी. कलशाच्या बाहेरच्या बाजूला हळदी कुंकवाचे बोट आठ आठ दिवसांनी लावावी. नंतर तो कलश गहू किंवा तांदळाचा जो गोल केला आहे त्यावर ठेवावा. पुस्तकाचे सुरुवातीस महालक्ष्मीचे चित्र छापले आहे. ते पृष्ठावर चिटकवावे किंवा त्याची फोटोफ्रेम करून कलशावर टेकून समोर ठेवावी किंवा ल लक्ष्मीची मूर्ती असल्यास ती ठेवावी. पाटावर किंवा चौरंगावर उजव्या बाजूस थोडेसे तांदूळ मुठभर ठेवून त्यावर गणपती म्हणून सुपारी ठेवावी. चौरंगावर मध्यभागी कलशाच्या पुढे आपल्यासमोर गणपतीपुढे तोंड केले असता डाव्या बाजूस दोन देठाची पाने, त्यावर नाणे व सुपारी ठेवावी.
घरातील देवास व वडील माणसांस नमस्कार करून प्रथम गंध, फुल, अक्षदा वाहून श्री गणपतीची पूजा करून उदबत्ती ओवाळावी. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा व प्रार्थना करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. चौरंगावरील ठेवलेल्या विड्या पानावर नाणे सुपारी ठेवलेल्या विड्यांवर पळीने पाणी सोडावे. मग ओम केशवाय नम, ओम नारायण नम, ओम ना माधवाय नम असे आचमन करून श्री गोविंदाय नम, श्री विष्णुदेवाय नम म्हणून ताम्हणात दोन पळी पाणी उजव्या हातावरून सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. तेजबिरी असल्यास फुलाने, तुळशीपत्राने पळीने शिंपडावे. कागद खराब होऊ देऊ नये. मग हळदी कुंकू, अष्टगंध, फुले, अलंकारात अक्षदा व्हाव्यात आणि अगरबत्ती धूपदीपाने ओवाळावे. नैवेद्य अर्पण करून देवीस आपली इच्छा सांगावी व पूर्ततेसाठी हात जोडून प्रार्थना करावी. देवीसमोर पाटावर बसून प्रथम गणपतीची कहाणी व श्री महालक्ष्मी कथा कहाणी व श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. दोन्ही या लेखात मध्ये दिले आहेत. आपल्याला वाचता येत नसेल किंवा अडचण असेल तर दुसऱ्याकडून वाचून घ्यावे. पुन्हा नैवेद्य दाखवून मग श्री महालक्ष्मी अष्टक म्हणावे. महालक्ष्मी अष्टक खाली दिले आहे. यापूर्वी देवीस आपली इच्छा मनात सांगून निरांजन ओवाळून साष्टांग नमस्कार करून पूर्ततेसाठी प्रार्थना करावी. सायंकाळी लक्ष्मीची पूजा आरती खाली दिली आहे करून गोड धोडाचा नैवेद्य दाखवावा. गोग्रास काढून ठेवावा. लगेच गाय मिळाल्यास अगर नंतर गाईस घालावा. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनी ब्राह्मणास भोजन व दक्षिणा द्यावी. नैवेद्याचं पान आपण घ्यावे. दुसरे दिवशी स्नान करून गणपती व कलश यावर अक्षदा व्हाव्यात व पुनरागमनाचे असे म्हणून मूर्तीवर अक्षदा टाकू नयेत. मग कलशातील पाणी तुळशी वृंदावनात विसर्जन करावे व पाने घराबरोबर नेऊन पाच ठिकाणी ठेवावीत. घरात आल्यावर पूजेच्या जागी दोन वेळा हळदी कुंकू अक्षदा वाहून नमस्कार करावा. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यात सर्व गुरुवारी करावे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे किंवा एकूण आठ गुरुवारपर्यंत करता येते. एकोणीस या व्रताची कथा पद्मपुराणात आहे. देवीच्या कृपाप्रसादाने सुख, शांती, धनवृद्धी, वैभव, संतती प्राप्ती ह्या गोष्टी भक्तांस प्राप्त होतात. ओम गणेशाय नम, ओम महालक्ष्मी देवे नम, ओम श्री क्लीं ओम धनधानी देवी ओम धनदाय नमस्तुमे नर्व प्रजादक्ष होता. महालक्ष्मी व्रत कथा सुरुवात. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री लक्ष्मी देवी. देवांना, जनतेला आणि साधू संतांना सुखवीत होता, आनंद देत होता. राजाच्या राणीचं नाव सुरचंद्रिका होता. नाव चांगलं, पण स्वभावात अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होत असे. भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसली सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. ते तिने पाहिले. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केले. दुःख विसरले, दारिद्र्य गेली, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली.
कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वानं फुगली. गरिबांना विसरली. थोराताठ्यांवर फुगली. दासदासींवर रागावली. एकदा काय झालं, देवीच्याही मनात आलं, राणीला आपण भेटावं. मागच्या जन्मीची आठवण यावी, ओळखते की नाही हे बघावं. राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राजाही तिचे कौतुक करी, तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्येचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी काय झालं, देवीने म्हातारीचे रूप घेतले. फाटके वस्त्र नेसली, माती मळवट फासला, हाती काठी घेतली. काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली. तिनं आरोळी दिली, अरे आहे का घरात कुणी? कुणी घास देईल का? दासी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली. तिनं विचारलं, कोण गं तू? कुठून आलीस? काय काम काढलं आहे? तुझं नाव काय? गाव कोणतं? तुला हवंय काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी सांगू लागली, माझं नाव कमला. द्वारकेहून आले आहे. राणीला भेटायचंय. कुठं आहे गं राणी? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. सख्यांशी गप्पा मारताहेत. त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील. तुला गं त्या कशा भेटणार? काय तुझा हा अवतार? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, उणंधुणं बोलतील. जा, त्यांच्या सख्याही तुला हसतील. तू जरा आडोशाला बस. मैत्रिणी गेल्या म्हणजे मी त्यांना सांगते. त्यांना म्हातारी रागावली. मनोमन संतापली. तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्य मेली. आज झाली राणी, पण देवीला विसरली. माझ्यामुळेच ना? मी तिला व्रत सांगितलं देवीचं, आज ते केलं. आता राणीपदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झाला संपत्तीचा, पैशाची धुंदी आली. गोरगरिबांची पर्वा नाही. थोरामोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी. म्हातारी गरीब अन भिकारीण. तिला कोण गं विचारतंय? पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिने म्हातारीला पाणी दिलं. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगाल, मी ते नेमाने करीन. उतणार नाही, मातणार नाही. घेतला वसा टाकणार नाही. दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. म्हातारी उठली. काठी टेकीत टेकीत निघाली. तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली. दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आलीस? जा इथून. उठ म्हणते ना. जातेस की नाही? दुसरी घरं नाही दिसली तुला? म्हातारीने संतापाने गरागरा डोळे फिरवले. कपाळावर आठ्या पसरल्या. ती तडकन घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासीपण गेलं. संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नेमधर्म पाळले. चार गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केले. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झाले. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधरा, त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला.
राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं. हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव. सुख समाधानानं संसार चालू होता. भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले. शत्रूने राज्यावर चाल केली. भद्रश्रवाचे राज्य लुबाडले. सुरतचंद्रिकेचे राणीपद गेले. भद्रश्रवाला वाईट वाटले. पूर्वीचे दिवस आठवले. रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला कन्येला भेटावंसं वाटलं. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासीने भद्रश्रवाला पाहिलं. घाईघाईने ती राजवाड्यात गेली. राजाला सांगितलं. मालाधरानं माणसं पाठवली. आणायला रथ पाठवला. सासऱ्यांना घरी आणलं. सन्मानानं नवीन वस्त्र व कंठीहार दिला. श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राजाला वाटलं, आता परत जावं. जावयाला तसं त्यानं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयाने मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवला. राजा घरी परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली. घाईने तिने झाकण काढलं. आत बघते तर काय, तिला कोळसेच दिसले. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारला. नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितलं. ते ऐकून तोही चकित झाला. दुःख पाठलाग करीत होते. दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वणवा भडकतच होता. सुरतचंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता. एके दिवशी तिला मुलीला भेटावं, डोळे भरून पाहावं वाटलं. नशिबाचे भोग भोगायचेच आहेत. सुरतचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवारचा होता. नदीतीरावर जरा वेळ बसली. दमली होती. त्याच वेळी एक दासी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखलं. घाईने ती महालात गेली. राणीला निरोप दिला, तुमची आई आली. नदीकिनारी बसलीय. खूप दमलेली दिसते. तिला आणायला कोणीतरी पाठवा. श्यामबालेने सारथ्यासोबत रथ नदी नदीकडे पाठवला. आईला घेऊन यायला सांगितले. आई रथात बसून महालात आली. आईला बघताच श्यामबालेने आनंदाने मिठी मारली. मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं. तोंडून शब्द फुटेना. आईने स्नान केलं. मुलीने तिला पैठणी दिली. सोन्यामोत्यांचे दागिने दिले. आईचे रूप अधिकच खुललं. दुपारची वेळ झाली. श्यामबालेने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा वास दरवळला. श्यामबालेचा कडकडीत उपवास होता. भोजनाची तयारी झाली. तिने आईला जेवायला बोलावलं. सुरतचंद्रिका पाटावर येऊन बसली. पण ती एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. लक्ष्मीदेवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेन. श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महिना होता. मुलीनं चारही गुरुवार व्रत केले. आईने पाहिले. तीही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचा विचार ठरला. पोहोचवायला श्यामबाला सोबत गेली. चार दिवसांनी श्यामबाला निघाली. मालाधर राजाने पाठवलेला पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरले. तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा सासरी आली. गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालाधराने विचारलं, माहेरहून काय आणलंस? श्यामबालेने सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं. मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं. त्यात त्याला काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? इथं मिळत नाही मीठ. मीठ मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचे राज्य सौराष्ट्रात होतं. त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं. आज शांबालेच्या सांगण्यातली खोच राजाने हेरली. तोच विचारात गुंगला. शांबाला म्हणाली, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानंच. मीठ नसलेला पदार्थ हा अळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं. त्याचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालाधर राजा निश्चयाने उठला. त्याने आपले सेवक सासऱ्यांकडे पाठवले. त्यांना बोलावून घेत घेतलं. भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही. ताबडतोब या जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवानं अनुमती दिली. मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं. सेनापती आले. त्यांनी मालाधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज. ते म्हणाले, भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातला मिठाचा एक एक खडा ठेवा. शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरत होता. शेवटी मालाधराचे सैन्य शत्रूचा फडशा पाडला. अपूर्व विजय मिळवला. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं. मालाधराला व शांबालेला ही आनंदाची बातमी सेनापतींनी ताबडतोब कळविली. सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला. अफाट संपत्ती मिळाली. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा, बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवास सूर्यचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं. तो होता गुरुवार. शांबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपांचा सुगंध दरवळला. तिनं व तिच्या आईने उपवास केला. रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पक्वान्नाचं जेवण केलं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार. लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. मंगल मुहूर्ताचा दिवस. मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्यांच्या स्वाधीन केले. त्यांनी या व्रताची सांगता आली. राणी राजा राणी सौराष्ट्रात आले. सूर्यचंद्रिका पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळला. घरची परिस्थिती सुधारली. राजाचे सात पुत्रे दूरदेशाहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावं. आपलं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. देवीची आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक तू रूप थूल थूल सूक्ष्मी, कुरहर पुरवासिनी सुरहर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकाता, कमला कटरे जठरी जन्मविला दाता, वदने भूधर न गुणगाता मातुलिंग गदा खेटकी रवी करणे झळके हटक वाटी पियुष रसपानी माणिक रसना सुरंग रसना मुग्रनयनी शशिकर धरण राजश मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. ताराशक्ती अज्ञ शुभचका गौरी सख्य म्हणती प्रगती निर्गुण निर्धारी पवित्र निर्बीजा सारी प्रगटे पद्मावती निर्धा धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. अमृत भरिते सारिते अंधाचारी मारी दुर्घट असुरा भूतस्तारी वारी मायापटल प्रमणत परिवारी हे रूप चिद्रूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. चतुरानी कुचित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी कुसोनी चरणातली पदसुमने छाळी मुक्ते शरणागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. महालक्ष्मी अष्टाक्षरी मंत्र. प्रथम भारती नाम, द्वितीय तू सरस्वती, तृतीय शारदा देवी, चतुर्थ हंसवाहिनी, पंचम जगती ख्याता, षष्ठ महेश्वरी तथा सप्तम तु कौमारी, अष्टब्रह्मचारी, नवमन विद्याधायत्री, दशमन वरदायिनी, एकादश रुद्रघंटा, द्वादश भुवनेश्वरी. एतानि द्वादशी नामिनी या पठेच्छतुनायादापि न च विघ्नभयतस्य सर्वसिद्धिकरं तथा. ओम ओम ए श्री महालक्ष्मी देवी, ओम ए श्री महालक्ष्मी.